शनिवार रविवार हा आठवड्याचा शेवट, सोमवारचे रक्षाबंधन. चंद्रग्रहणामुळे रक्षाबंधनाच्या मुहूर्तासाठी वाढवलेला मंगळवारचा अतिरिक्त दिवस, त्र्यंबकची तिसऱ्या श्रावणी सोमवारसाठी उलटलेली फेरीची गर्दी यामुळे सिन्नरकरांच्या प्रवासाचे सर्वात मोठे केंद्र असलेले सिन्नर बस स्थानक गर्दीने गजबजून गेले होते. शनिवार आणि रविवार हा हौशी पर्यटकांचा फिरण्याचा हक्काचा काळ, त्यालाच खेटून सोमवारी रक्षाबंधन, त्यातच हा तिसरा श्रावणी सोमवार, त्यामुळे शिवभक्तांची पावले ही आपसुकच त्र्यंबकच्या दिशेने वळलेली. सोमवारीच ग्रहण आल्याने काहींनी शुभ अशुभ मुहूर्ताचे कारण देत रक्षाबंधन मंगळवारी साजरा करण्याचा निर्णय घेतला. यामुळे रक्षाबंधनासाठी माहेरी आलेल्या सुनांना एक अधिकचा दिवस मिळाला. ही सर्व गर्दी जेव्हा परतीच्या मार्गावर लागली तेव्हा मात्र सिन्नरकरांच्या प्रवासाचे केंद्रस्थान असलेले सिन्नर बसस्थानक गर्दीने फुलून गेले होते. खाजगी वाहनांचा वापरही मोठ्या प्रमाणात असल्याने शहरांतर्गत होणारी वाहतूकही वाढलेली होती. त्यातच मराठा मोर्चासाठी रवाना होणारी मंडळी रस्ते वाहतुकीचा उच्चांक मोडणारी ठरणारी होती. यासाठी खाजगी वाहनांचा जास्त वापर होत असल्याने त्याचा परिणाम बसस्थानकावर जाणवला नाही. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.